सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या संडे ऑन सायकल स्पर्धेच्या लहान मुलांच्या गटामध्ये पृथ्वीराज भाऊसाहेब वाल्हेकर तर मुलींच्या गटामध्ये वेदिका संदीप पानसरे, पुरुषांच्या गटात सुयोग मंगेश बैरागी आणि महिलांच्या गटात स्वाती प्रफुल्ल सोमन यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी तालुका क्रीडा समिती संगमनेर आणि आमदार अमोल खताळ यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्तानं आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते भारतीय हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या स्मृतींना अभिवादन केलं गेलं. त्यानंतर बसस्थानकाजवळ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते लाल झेंडा दाखवून या स्पर्धेचा शुभारंभ झाला. यावेळी लहान गटाची स्पर्धा एकशे बत्तीस केव्हीपर्यंत तर मोठ्या गटाची घुलेवाडी फाट्यापर्यंत स्पर्धा घेतली गेली. विशेष म्हणजे या स्पर्धेत अडुसष्ट वर्षीय सेवानिवृत्त शिक्षिका हिराबाई कानवडे आणि पुरुष गटामध्ये लिव्हर प्रत्यारोपण केलेले सेवानिवृत्त शिक्षक भानुदास चौधरी यांनी सहभाग घेऊन खेळाडूंची उमेद वाढवली. लहान गटामध्ये प्रथम क्रमांक पृथ्वीराज भाऊसाहेब वाल्हेकर तर द्वितीय क्रमांक साई निलेश कोळपकर, तृतीय क्रमांक ध्रुव विकास हासे आणि चौथा क्रमांक अर्णव विजय निर्मळ यांनी पटकावलाय. मुलीच्या गटामध्ये प्रथम क्रमांक वेदिका संदीप पानसरे, दुसरा कल्याणी सोपान निकम, तिसरा हर्षदा विकास भालेराव आणि चौथा समीक्षा किसन गवांदे यांनी पटकावलाय. पुरुष गटामध्ये पहिला क्रमांक सुयोग मंगेश बैरागी, दुसरा भानुदास किसन चौधरी, तिसरा अच्युत उत्तम भालेराव, चौथा निलेश यादव वाघचौरे आणि महिलांच्या गटामध्ये प्रथम स्वाती प्रफुल्ल सोमन, दुसरा शोभा भाबड आणि तिसरा हिराबाई बाजीराव कानवडे यांनी पटकावला. या सर्वच विजेत्यांना आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ आणि आंतरराष्ट्रीय सायकलपटू प्रणिता सोमन यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं गेलं. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या शेकडो खेळाडूंना प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं.
संडे ऑन सायकल ज्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे त्यासाठी जे काही जिल्हा क्रीडा अधिकारी जे सर्व सर आणि आपल्या संगमनेर तालुक्यातील विविध क्रीडा शिक्षक इथे उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचा आभार मानते. आणि ह्या सर्व चिमुकल्यांनी, ज्येष्ठांनी, महिलांनी या स्पर्धेसाठी सहभाग नोंदवला त्यांचा प्रथम आभार मानते. आणि ज्यांनी सर्वांना सर्टिफिकेट भेटणार आहे, पण आज तुम्ही हा उत्साह दाखवला, इथून पुढे असेच आपले प्रोग्राम होत जाणार आहेत, त्यासाठी अजून सहभाग तुमचा राहीलच. आणि या स्पर्धेत जे जे विजेते झाले त्यांचंही अभिनंदन, ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांचंही मनापासून अभिनंदन.
खरगे साहेब असल, इतर त्यांचे सहकारी असल, यांच्या सहकार्याने माध्यमातून आज आपण ही स्पर्धा इथे आयोजित करत आहे. मेजर ध्यानचंद हे भारतीय हॉकीचे महान खेळाडू होते. त्यांना हॉकीचा जादूगर म्हणून ओळखलं जात होतं. एकोणावीसशे अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस भारताला ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. त्यामुळे जागतिक स्तरावर त्यांना सर्वोत्कृष्ट हॉकीपटू म्हणून मानलं जातं. त्यांचा जन्मदिन म्हणजे एकोणतीस ऑगस्ट आणि त्या दिवशी आपल्या देशामध्ये, भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या मी सर्वांना खूप शुभेच्छा देतो.
यावेळी जिल्हा आणि तालुका क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक राजेंद्र नारायण जाधव, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, पुरोहित संघाचे अध्यक्ष भाऊ जाखडी, शशांक नामन, संपत गलांडे, सौरभ देशमुख, भरत बागुल, रवी उडता, अजिंक्य उपासनी, सार्थक शेवाळे, नरेश महाजन, सुनील मंडलिक, ज्ञानेश्वर भोत, प्रथमेश ढेरंगे, रोहित गाडे, निलेश गुंजाळ, अमोल भालेराव, अरविंद पवार, भागवत उगले, जगन गवांदे, निवृत्ती घुले, भूषण उकिरडे आणि रहाणे यांनी स्पर्धा यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. तर सर्व क्रीडा शिक्षकांचं कौतुक आमदार अमोल खताळ यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Sai Kamal furniture गणेशोत्सवानिमित्तानं घेऊन आलेत सोफा महोत्सव. यामध्ये वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट. ऑफरचा कालावधी सत्तावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. तर इथं ऑर्डरप्रमाणे सोफा सेट तयार करून मिळणार. तेव्हा आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. ठिकाण वसंत लॉन समोर, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न.